नमस्कार मैत्रिणींनो, माझ्या दिवसाची सुरुवात झालेली आहे. माझ्या दिवसाची सुरुवात ही आज सकाळी साडेसहा वाजल्यापासून झाली आहे. आता मी पूर्ण झाडून वगैरे घेतलं, पोछा मारून घेतला. हा व्हिडिओ आहे कालचा. दत्त गुरुपौर्णिमानिमित्त सर्व काही स्वच्छ वगैरे झालं. तसं दररोज स्वच्छच असतं, पण काहीतरी असल्यावर एकदम आनंद वाटतो आणि आज तसाच आनंद मला होता. आपले गुरु म्हणजे सगळ्यात पहिले आपले गुरु आपले आईवडील असतात, त्याच्यानंतर माझे गुरु आहेत माझे स्वामी, माझे श्री स्वामी समर्थ महाराज माझे हे गुरु आहेत. आज पूर्ण आवरून केंद्रात देखील जायचं होतं. घरचं पण सगळं स्वच्छ करून पूजा वगैरे केली ना, तर एकदम असं प्रसन्न वाटतं. तसंच मी आज सकाळी उठून सगळं व्यवस्थित आवरून घेतलं. स्वच्छ केल्याच्या नंतर रांगोळी काढून घेतल्या दारात. रांगोळी झाल्याच्या नंतर जसं की आता मी दिसते तोरण बांधते आंब्याच्या पानाचं, पण हे तोरण जर दर गुरुवारी जर बांधलं तर खरंच एक सत्यनारायण केल्यासारखं असतं. पण आज मी ज्या दिवशी काही शुभ असेल त्या दिवशी नक्की आंब्याचं तोरण बांधतेच, शक्यतो गुरुवारी पण. आता स्वास्तिक स्वास्तिक का काढते मी? स्वास्तिक काढल्याच्या नंतर जो आपला व्यवसाय आहे त्या व्यवसायामध्ये प्रगती होते, त्यामुळं दररोज ही कुंकाची स्वास्तिक असावा. आता माझं चाललं आहे स्वामींची अभिषेकाची तयारी. अभिषेक करून घेण्यासाठी मी सगळी तयारी केलेली आहे. त्याच तोरणामधले काही पानं उरले होते, आता स्वामींचा अभिषेक करून घेते मी. मस्त एकदम अशी छान मूर्ती दिसते, प्रसन्न वाटते स्वामींकडं पाहिल्याच्या नंतर. आणि खरंच ना, गुरु म्हणजे आपले असं कोणत्याच गोष्टीची भीती नसते आपले गुरु आपल्यासोबत असताना. आणि काहीही गुरुच्या नावानं चालू केलं तर यश हे भेटतंच. तसंच माझ्या चॅनलचं नाव आहे घर सांभाळून व्यवसाय. ह्या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. माझ्या स्वामींमुळे आज सर्व काही माझं एकदम सुरळीत चाललेलं आहे. ईश्वरचरणी प्रार्थना, तुम्ही देखील महाराजांवरती विश्वास ठेवा. जीवनात अशक्य ही शक्य झाल्याशिवाय राहत नाही. पाच स्वामी किती सुंदर दिसत आहेत. त्यात पाकळ्या होत्या थोड्या गुलाबाच्या, त्याचा थोडासा छोटासा हार केला आणि पूजा केली. मस्त वाटत होतं घरात आज. रांगोळी ते काढली, पुसून पासून घेतलं देवापाशी पण मस्त. हे रांगोळी झाल्याच्या नंतर एकदम प्रसन्न वाटत होतं घरात मला. देवाकडं पाहिल्याच्या नंतर मी स्वामींना पण इतकं छान दिसत होते आज. आता पूर्ण फुलं वगैरे वाहून घेतले तर आणि चला म्हणलं छोटासा एक ब्लॉग काढता येईल. भविष्यात काही असो या नसो पण गुरुचा हात पाठीशी पाहिजेच. तसेच माझे गुरु सुखदुःखात माझ्यासोबत असणारे स्वामी, आज त्यांची पूजा मी सुरळीत व्यवस्थित केली. आणि नंतर म्हणलं चला नाश्ताची तयारी करून घेऊया. हे पहा छान असं माझं देवघर. मला उपवास असतो गुरुपौर्णिमेच्या दिवशी, त्यामुळं मुलांना सुट्टी होती रविवार असल्यामुळं. त्यांना थोडेसे पोहे वगैरे केले, ते काही जेवण करत नाही सुट्टी दिवशी मुलं. छोटंसं माझं देवघर कसं वाटतंय नक्की कमेंट करून सांगा. आणि नाश्त्याला बनवले मग आता पोहे. लेकरांनी पोहे वगैरे खाण्यास खाल्ले आणि आम्ही निघालो मग केंद्रात. केंद्रात जायचं दर्शन घेण्यासाठी. खूप अशी गर्दी झालेली होती केंद्रात पण. आणि केंद्रातलं वातावरण देखील खूप प्रसन्न वाटत होतं. हे माझं छोटंसं किचन आहे, त्यातच छोटं माझं देवघर आणि माझा रॅक, फ्रीज सगळं माझ्या छोट्याशा किचनमध्येच आहे. हे पहा मी तुम्हाला पूर्ण दाखवत आहे माझं किचन. खूप छान वाटत होतं त्या दिवशी. काल मला भरपूर असा मस्त आनंद होत होता. मुलांचे पोहे देखील बनवून झालेत. आता आता आलो आम्ही केंद्रात. पहा केंद्रात किती प्रसन्न वाटत होतं. महाराजांचा फोटो, त्याचं वस्त्र दिसायला देखील महाराजांचा फोटो आज खूप छान दिसत होता. आणि महाराजांना सेवा करून घ्यायची असेल ना तर कुठं पण घेतात. केंद्रात देखील माझ्याकडून अभिषेक झाला छोटासा आणि केंद्रात मी अभिषेक केला. खूप प्रसन्न वाटलं तिथं दूधसुद्धा मला. मग निघालो घरी. दर्शन झालं केंद्रातलं वातावरण पूर्ण तुम्हाला दाखवते. पहा कसलं भारी झालं होतं केंद्रातसुद्धा इतकी सजावट केली होती. जसं घरी प्रसन्न वाटत होतं तसंच केंद्रातसुद्धा खूप प्रसन्न वाटत होतं. कारण दररोज येणारे लोक सगळे एकत्र साडेदहाच्या आरतीला येतात. आणि जे स्वामींचे टोप होते माझे ते खराब झाले होते. तिथल्या शॉपमधून मी लगेच स्वामींना दोन टोप घेतले, एक रेड आणि एक व्हाईट. चला म्हणलं आलो तर लगेच खरेदी करून घ्यावा. आणि मग काय निघालो घरी.